शनिवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर चांगलाच ओसरला, त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी दिवसभरात चार इंचानं कमी झाली. पण अजूनही Kolhapur शहरात पुराची परिस्थिती कायम आहे. नागरी वस्तीत शिरलेलं पाणी थोडंफार मागं हटलं असलं तरी पुराच्या पाण्यानं जनजीवन विस्कळीत आहे. आज रविवार असल्यानं अनेकांनी घरात बसणं पसंत केलं, तर काही महाभाग पूर दर्शनासाठी घराबाहेर पडले. दरम्यान Kolhapur शहरात आज कोणत्या भागात किती पुराचं पाणी आहे हे पाहूया या बातमीतून.
पावसाचा जोर कमी झाल्यामुळं नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. आज सायंकाळी पंचगंगेची पाणी पातळी सत्तेचाळीस फूट एक इंचावर आली आहे. आज दिवसभरात शुक्रवार पेठेतील पंचगंगेच्या पुराचं पाणी पंचगंगा तालमीपर्यंत मागे आलंय. मात्र पुलाकडे जाणारा रस्ता अजूनही बंद आहे. शनिवारी दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर तसंच लक्ष्मीनारायण मंदिराजवळ पाणी आल्यानं कोंडाओळचा रस्ता बंद झाला होता. तसंच इथल्या दुकानांमध्येही पुराचं पाणी शिरलं होतं. पण आज व्हीनस कॉर्नर ते दसरा चौकपर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी खुला झालाय, पण कोंडाओळचा रस्ता बंदच आहे. शिंगणापूर उत्तरेश्वर पेठ रस्त्यावर पाणी आल्यानं हा रस्ता गेल्या पाच दिवसांपासून बंद आहे. आज रस्त्यावरील पाणी काहीसं कमी झालं, पण वाहतूक बंदच आहे. दुधाळी मैदानात पुराचं पाणी असून दारूभट्टी ते दुधाळी गवत मंडई हा मार्ग अजूनही बंद आहे. तावडे हॉटेल वीटभट्टी परिसरातील रस्त्याच्या अगदी कडेला पाणी आलंय. आज पाणी ओसरू लागलंय, पण तरीही अथांग पाणी पुराची तीव्रता स्पष्ट करतं. बापट कॅम्पमधील पाणी ओसरू लागल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. तर जाधववाडी कदमवाडी हा रस्ता अजून बंद आहे. शाहूपुरीतील सहावी सातवी गल्ली आणि जयंती नाल्याच्या काठावर असणाऱ्या घरांमधील पाणी हळूहळू ओसरत आहे. मात्र नाईक आणि कंपनीपासून शाहूपुरी सहाव्या गल्लीत जाणारा रस्ता अद्याप बंद आहे.
साडे दहाला सकाळी मिरज पॅसेंजर आहे. हां, आणि मग हां हां मग जाताना रेल्वेने जावा आणि येताना एस टीने असं करा. ते काय रेल्वेचंच परवडते ना. काय ओंकार.
महावीर उद्यानाजवळील नष्टे हॉल ते भालजी पेंढारकर कलादालनाकडे जाणारा रस्ता बंद आहे. तसंच जयंती नाल्यावरील पुलावर पाणी असल्यानं शहर वाहतूक शाखा ते खानविलकर पेट्रोल पंपापर्यंतचा रस्ता अजूनही पाण्याखालीच आहे.